Shiv Sena आमदार अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्षांनी निकाल देताच ठिकठिकाणी शिंदे गटाकडून जल्लोष साजरा करण्यात आला, तर ठाकरे गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. यावेळेला शिंदे गटाच्या समर्थकांर्थ घोषणाबाजी करत शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, तर ठाकरे गटाकडून आम्ही सदैव ठाकरेंसोबत अशी बॅनरबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. छत्रपती संभाजीनगरमधली ही दृश्य आहेत. ज्यावेळेला निकाल समोर आला त्यानंतर शिंदे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले होते. एकीकडे शिंदे यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी दिली, तर दुसरीकडे ठाकरे यांच्या समर्थनार्थ आम्ही सदैव ठाकरेंसोबत असल्याची बॅनरबाजी करण्यात आली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.